वाकरीकर गाडी उभी करो.
खाली जाणार आहे का? खाली जाणार आहे.
सुटला गाडी क्रमांक 46 या मैदानातील सुटला आणि सुट्टीलाच एकानं दुसऱ्याचं मात्र केलं. आणि इकडं 5 जणांच्या लढत चालू आहे. आड्याला सुंदर गाडी पडते वाकरीकरांची, त्याच्या पड्याला पुणेकर आहेत, त्याच्या पड्याला इकडं कलडोनकर पळतात आणि त्याच्या पड्याला सुंदर अशी गाडी पळते, अतिशय सुंदर, परंतु बारक्यानं इकडं करून दाखवलं.
कोणाला सांगितलं जाणार आहे?
वळवा चला 47 वळवा.
ए तो तिथे. अरे समोर गाडी आहे.
47 बैलगाडी मला गाड्या लावून घ्या 47 वाले.
हो घडकी.
आणि घ्या पंच 46 चा निकाल घ्या. वळवा पटपट गाड्या वळवा 47 वाले. गाड्या क्रमांक 46 चा निकाल आहे. तास क्रमांक 4 वरती धावलेली गाडी श्री खंडोबा प्रसन्न.